आज पहिल्यांदाच राज्यपालांच्या अभिभाषणावर आपलं मत व्यक्त करण्यासाठी मी इथे उभी आहे. सभापती महोदय आणि सन्माननीय सदस्य हो, नवा भारत नवा विश्वास, जनतेच्या मनात आनंद खास, युवकांना नव्या स्वप्नांची कास, माझ्या महाराष्ट्राचा होतोय दमदार विकास. सभापती महोदय, महाराष्ट्र आता थांबणार नाही. महाराष्ट्र विकासाच्या दिशेने दमदार वाटचाल करतोय, त्याचाच प्रत्यय महामहिम राज्यपालांच्या भाषणात आपल्याला अनुभवायला मिळालाय. 15व्या विधानसभेच्या नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळालं. जनतेने आमच्यावर जो विश्वास दाखवलाय त्यासमोर मी नतमस्तक होतीये. लाडक्या बहिणींनी आपल्या लाडक्या देवाभाऊला प्रचंड मतांनी निवडून दिलंय. आमच्या महायुतीला दिशा देण्याचं काम केंद्रात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि राज्यात देवेंद्र फडणवीसजी यांनी केलं. देवेंद्रजींच्या मार्गदर्शनात अशीच दमदार कामगिरी आम्ही यापुढेही करणार आहोत. याच दमदार कामगिरीची दिशा महामहिम राज्यपालांच्या भाषणात पाहायला मिळाली. पहिली माझी ओवी ग मराठी माझ्या राज्याला, देशाला दिशा देई त्या माझ्या महाराष्ट्राला. दुसरी माझी ओवी ग माझ्या या देवाभाऊला, राज्याला पुढे नेई त्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला. आमचं शासन राज्यातील जनतेची सेवा करताना राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा यांचे आदर्श समोर ठेवतंय. या राज्यात महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि इतर अनेक महान नेते व समाज सुधारक यांच्या उच्च आदर्शांचे धोरण अवलंबत आहे. या महापुरुषांचा आदर्श समोर ठेवत असतानाच समाजातील तळागाळातील सर्व स्तरातील बंधू भगिनींसाठी विकासाची गंगा पोहोचवत आहे. आमचं शासन राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवत आहे. या योजनेअंतर्गत 2 कोटी 34 लाखांपेक्षा अधिक लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपयांचा लाभ होतोय. महिला सक्षमीकरणाचा नवा प्रवाह या निमित्ताने तळागाळात पाहायला मिळतोय. मला हे सांगताना आनंद होतोय की मोदी है तो मुमकिन है हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेने सिद्ध केलंय. शासनाने महिलांच्या सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक विकासासाठी चौथे महिला धोरण 2024 जाहीर केलंय. परक धन तू कन्या जन्मली, न मनी कधी तू हा विचार धरावा, होऊन या स्वार तू या रथावर, प्रगतीच्या वाटेवर अविरत प्रवास करावा. महिलांच्या सर्वांगीण विकासाचे ध्येय हाती घेऊन हे महिला धोरण राबवले जात आहे. केंद्र शासनाने नुकताच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. त्यामुळे 450 विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचा अभ्यास करण्यासाठी विशेष केंद्र स्थापन करण्यास मदत होईल. आमच्या शासनाने राज्याचे माहिती तंत्रज्ञान व माहिती तंत्रज्ञान सहाय्यभूत सेवा धोरण 2023 तसेच हरित डेटा सेंटर धोरण घोषित केलंय.
मुंबईला भारताची डेटा सेंटर राजधानी बनवणे हे या धोरणाचे ध्येय आहे. या धोरणाचा भाग म्हणूनच मुंबई व नवी मुंबई क्षेत्रांमध्ये हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क उभारण्यात येईल. त्यातून राज्यामध्ये अंदाजे 1 लाख कोटींपेक्षा अधिक रुपयांची गुंतवणूक होईल आणि 20,000हून अधिक रोजगार निर्माण होतील. आमच्या शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला नवोद्योग योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशा विविध योजना अंतर्गत समाजाच्या प्रत्येक बिंदूला विकासाच्या प्रवाहात सामील करून घेण्याचा प्रयत्न होत आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत 12,63,067 घरकुलांचे बांधकाम पूर्ण झालंय. आमच्या शासनाने महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळातर्फे पुणे ते छत्रपती संभाजीनगर या नवीन 6 पदरी ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाचा विकास करण्यास मान्यता दिली आहे. आमच्या शासनाने मागील 2 वर्षात 25,21,000 हेक्टर इतकी सिंचन क्षमतेच्या 167 सिंचन प्रकल्पांना प्रशासकीय मान्यता दिली आहे. माझे शासन राज्यामध्ये जलजीवन मिशन योजना कार्यक्षमपणे राबवत आहे. या योजनेअंतर्गत शासनाने ग्रामीण भागांमध्ये 1 कोटी 27 लाखांपेक्षा अधिक घरगुती नळ जोडण्या दिलेल्या आहेत. बरंच आहे, पण एक शेवटचं सांगते. सन्माननीय सदस्य हो, आमचे शासन, माझा पक्ष भाजपा, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वात शिवसेना आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आमची महायुती राज्यातील जनतेला स्वच्छ, पारदर्शक, जबाबदार व निर्णयाभिमुख प्रशासन देईल. याकरता दोन्ही सभागृहांचे सर्व सदस्य शासनाला आपले संपूर्ण सहकार्य व पाठिंबा देतील आणि मार्गदर्शन करतील याची मला खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.